नमस्कार. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान या यूट्यूब वाहिनीवर आपला स आपणा सर्व धारकरी बंधूंचे मनपूर्वक स्वागत. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या कार्याचा प्रसार व्हावा, आपल्या कामाची ओळख विश्वातल्या हिंदू समाजाला व्हावी, केवळ भारतातल्या किंवा महाराष्ट्रातल्या नव्हे, जगात पसरलेल्या प्रत्येक हिंदू मात्राला श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या कार्याचं मर्म समजलं पाहिजे. त्यासाठी प्रत्यक्षात जमिनीवर आपण प्रयत्न करतच असतो, त्याच्यासोबत हा एक जास्तीचा म्हणून प्रयत्न आपण करतो आहोत. अर्थात आपल्या सर्वांचे गुरु आणि आदरणीय श्री संभाजीराव भिडे गुरुजी यांना अशा पद्धतीच्या प्रसारावर त्यांचा फारसा विश्वास नाही याची आपल्याला पूर्ण जाणीव आहे. परंतु तरीसुद्धा अनेक कोट्यवधी हिंदू समाज हा आपल्यापासून अनेक दूरवर वास्तव्य करतो, जिथपर्यंत आपण प्रत्यक्षात कधी जाऊन पोचू हे आपल्याला माहीत नाही. परंतु या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून अंशतः का होईना आपले विचार त्यांच्यापर्यंत पोचत असतील तर तो फायदा आपण का घेऊ नये या विचारातून या यूट्यूब वाहिनीची म्हणजे या चॅनलची निर्मिती करण्याचा निर्णय आम्ही सगळ्यांनी घेतलेला आहे. आणि या चॅनलच्या माध्यमातून श्री शिवप्रतिष्ठान या संस्थेचे विविध उपक्रम, श्री शिवप्रतिष्ठान या संस्थेच्या राष्ट्रीय आणि धार्मिक विषयांवरील आपल्या भूमिका, आपल्या कामाच्या प्रसारासाठीच्या काही ध्वनिफिती, आपल्यातील जुन्या जाणत्या धारकऱ्यांचे आलेले त्यांना आलेले अनुभव, अनेक जणांच्या आयुष्यात आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे की आपण या कामात आल्यानंतर आपल्यापैकी प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आमूलाग्र परिवर्तन झालेलं आहे. तर ते कशा पद्धतीचं परिवर्तन झालेलं आहे याचे सुद्धा आपल्या गावोगावच्या वेगवेगळ्या धारकऱ्यांचे अनुभव हे या चॅनलच्या माध्यमातून समाजापर्यंत पोहोचवणे हा आपला उद्देश आहे. याचसोबत अजून एक उद्देश आपला आहे आणि तो सुद्धा महत्त्वाचा आहे. आपण पाहतो की गेले काही वर्ष, विशेषतः दोन हजार अठरा साली आपण रायगडावर एकत्र जमून शिवछत्रपतींच्या बत्तीस मण सुवर्ण सिंहासनाचं पुनर्स्थापना करण्याचा संकल्प सोडला. त्यानंतर प्रस्थापित समाज माध्यमातून भिडे गुरुजींना आणि श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान या संस्थेला विनाकारण लक्ष्य करण्याचं काम अव्याहतपणे चालू आहे.
दरवर्षी वेगवेगळी प्रकरणं उकरून काढायची. गुरुजींच्या दोन तीन तासाच्या व्याख्यानातले दहा वीस सेकंदाचे काटछाट करून आणि अर्थाचा अनर्थ करणारे, विपर्यास करणारे व्हिडिओ टी व्ही चॅनलच्या माध्यमातून दाखवायचे किंवा तशा पद्धतीच्या बातम्या वृत्तपत्रातून छापायच्या आणि आपल्या कामाबद्दल एकंदरीत समाजामध्ये चुकीचा समज कशा पद्धतीने पसरेल अशा पद्धतीने गेली काही वर्ष प्रस्थापित समाज माध्यम, त्यामध्ये वृत्तपत्र सुद्धा आली आणि त्यामध्ये इलेक्ट्रॉनिक माध्यम म्हणजे टी व्ही चॅनल सुद्धा आले, हे सातत्याने काम करताना आपण बघतो आहोत. या सगळ्याला उत्तर द्यायचं तर आपल्या हातामध्ये सुद्धा काही यंत्रणा असली पाहिजे. या हेतूने आपण या यूट्यूब चॅनलची निर्मिती केलेली आहे. आपण पाहतो आहोत की गुरुजी अत्यंत प्रामाणिक आणि शुद्ध हेतूने एखादं वक्तव्य करतात, त्याचा अनर्थ करून समाजामध्ये ते अशा पद्धतीने दाखवलं जातं की समाज आपल्यापासून दूर जाईल. हे टाळण्यासाठी आणि त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी आपलं हे चॅनल भविष्यामध्ये काम करेल. आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे की जी प्रस्थापित समाज माध्यमं आहेत ती एकतर डाव्या विचारांच्या लोकांच्या हातात आहेत, नाहीतर पुरोगामी समाजवादी अशा तथाकथित लोकांच्याही हातात आहेत. या लोकांना हिंदुत्वाचा विचार कितीही उदात्त असला, पवित्र असला तरी त्यांच्या मनाला तो या जन्मात कधीही पटणारा नाही आहे. त्यामुळे हिंदुत्वाशी संबंधित कोणत्याही व्यक्तीबद्दल अथवा संस्थेबद्दल कुठलीही चांगली बातमी या प्रस्थापित प्रस्थापित माध्यमातून आपल्याला कधीही बघायला मिळत नाही. परंतु देशविरोधी, देशाच्या बाबतीत हानिकारक असणाऱ्या बातम्या देण्याचं काम मात्र ही सर्व प्रस्थापित माध्यमं सातत्याने करत असतात. समाजामध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी ज्या काही बातम्या दिल्या जातील त्या बातम्या अवश्य प्रसारित करत असतात, परंतु समाजाला एकसंध बांधण्यासाठी, समाजामधली देशभक्ती, धर्मभक्ती जागृत करण्यासाठी अशा पद्धतीने वृत्त देण्याचं काम करणाऱ्या वाहिन्या असतील किंवा वृत्तपत्र असतील ती समाजामध्ये बिलकुल नाही आहेत. हां, आता या तंत्रज्ञानामुळं अनेकांनी खाजगी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून ते काम सुरू केलेलं आहे आणि ते कौतुकास्पद आहे. परंतु आपली अशी स्वतंत्र काही भूमिका आहे श्री शिवप्रतिष्ठान म्हणून, ती आपल्याला मांडता यावी आणि आपल्या सुद्धा लक्षावधी धारकऱ्यांपर्यंत ती पोचावी. कारण बरेचदा असं होतं की मुलं कामात नव्याने आलेली असतात, म्हणावा तसा आपल्या कामाचा सुद्धा त्यांचा अभ्यास झालेला नसतो, अंतरंग आपल्या कार्याचे सुद्धा त्यांना नवीन असल्यामुळे माहीत नसतं, तो त्यांचा दोष नाही. परंतु अशा वेळी एखादा बाहेरचा मनुष्य आपल्याबद्दल अपप्रचार करत असतील आणि त्याला ते बळी पडून आपल्या कामापासून दूर जाणार असतील तर त्याच्यावरचा खबरदारीचा उपाय म्हणून या चॅनलच्या माध्यमातून आपण आपल्या धारकऱ्यांना सुद्धा प्रशिक्षित करण्याचं काम या पुढच्या काळात करणार आहोत. त्यासाठी या हे सगळे हेतू साध्य करण्यासाठी आपण विचारपूर्वक या यूट्यूब वाहिनीची निर्मिती केलेली आहे आणि आपल्या सर्व धारकरी बांधवांकडून तसेच सर्व हिंदू समाजाकडून या आपल्या यूट्यूब वाहिनीला अधिकाधिक चांगला प्रतिसाद मिळावा आणि आपल्या या वृत्तवाहिनीचा, यूट्यूब वृत्तवाहिनीचा अधिकाधिक प्रसार व्हावा ही विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला करतोय. तसेच आपले फेसबुक आणि इंस्टाग्रामचे सुद्धा अकाउंट आपण यासाठी निर्माण केले आहेत. बदलत्या काळानुसार जी जी आयुधं हिंदुत्वाच्या हितासाठी आपल्याला वापरावी लागतील ती सगळी वापरण्याचा आपला विचार आहे आणि त्यामुळं त्या यूट्यूब आणि इंस्टाग्राम आणि फेसबुक या माध्यमातून आपण आपल्या कामाचा प्रसार, आपली भूमिका, आपल्यावर होणारे माध्यमातून होणारे हल्ले आणि त्याला आपण देत असलेली उत्तरं या सगळ्या गोष्टींसाठी हे आपली हत्यारं इथनं पुढच्या काळामध्ये काम करतील. आपण सगळ्यांनी याला उदंड प्रतिसाद द्यावा आणि आई भवानीच्या कृपेने आपलं हे काम यशस्वी व्हावं अशी प्रार्थना मी करतो. धन्यवाद.